शिक्षकांची शैक्षणिक अशैक्षणिक कामे आता ठरली आहेत. शिक्षकांना अशैक्षणिक कामांमधून मुक्तता मिळालेली आहे. जनगणना, निवडणूक कामे करावीच लागणार आहे. वर्गीकरणासाठी शालेय शिक्षण विभागाचा अध्यादेश काढण्यात आला. शिक्षण हक्क कायद्यानुसार प्रतिवर्षी प्राथमिक वर्गासाठी किमान दोनशे दिवस असणार. उच्च प्राथमिक वर्गासाठी किमान दोनशे वीस दिवस अध्यापन होणे बंधनकारक असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अभ्यासक्रमानुसार अध्यापनाचे कार्य करणे अनिवार्य असेल. अध्ययनात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मूल्यसंस्कार, क्रीडा विकास करण्यासाठी स्पर्धेचे आयोजन करणे, शाळा स्तरावरील विविध समित्यांवर अध्यक्ष सचिव म्हणून कामकाज करणे. काय होती अशैक्षणिक कामे आपण पाहतोय. गावात स्वच्छता अभियान, हगणदारी मुक्त अभियान राबवणे, पशु सर्वेक्षण, शौचालय सर्वेक्षण आदी कामे, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांचे सर्वेक्षण, महसूल विभागातील सर्वेक्षणाची कामे, गावातील तंटामुक्ती आणि इतर समित्यांवर कामे करणे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. रोहन, शिक्षकांना आता अशैक्षणिक कामांपासून मुक्तता मिळालेली आहे, काय अधिकची माहिती?
अनेक शासकीय कामांसाठी जे आहे ते शिक्षकांचा उपयोग यापूर्वी देखील मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकारच्या वतीने किंवा शासनाच्या वतीने जे आहे ते केला जायचा. प्रामुख्याने निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर असेल किंवा जनगणनेच्या पार्श्वभूमीवरती असेल, मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांचा जो आहे तो या सगळ्यामध्ये शासनाला जो आहे तो मोठी मदत व्हायची. परंतु आता यामध्ये वर्गीकरण करत प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शिक्षण जे आहे ते महत्त्वाचं आहे आणि वर्षातील दोनशे दिवस हे प्राथमिक शिक्षणासाठी आणि उच्च प्राथमिक शिक्षणासाठी दोनशे वीस दिवस जे आहेत ते शिक्षणासाठी अध्यापनासाठी निश्चित करण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये जे आहे ते शिक्षकांना अध्यापन करणं हे त्यांचं प्रामुख्याने काम आहे. याबाबतवर जे आहे ते शिक्कामोर्तब झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आगामी काळामध्ये शिक्षकांना सोडून कुठली दुसरी सरकारी यंत्रणा जी आहे ती या कामासाठी अधिकतर वापरली जाते, कारण का अनेक शासनाच्या यंत्रणा आहेत, अनेक सरकारी कर्मचारी आहेत, परंतु शिक्षकांचा वापर जो आहे तो या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हायचा, कारण का त्यांना जे आहे ते काम सहजरित्या करता यायचं, थोडेसे स्किल्स जे आहेत ते कामाबद्दलचे त्यांना होते, त्यामुळे या लोकांचा जो आहे, शिक्षकांचा जो आहे तो वापर शासनाच्या माध्यमातून होत होता. परंतु आता जे आहे ते हे दिवस ठरवल्यामुळे इतर कुणाला जे आहे ती संधी मिळते का किंवा इतर शासनाच्या प्रतिनिधींना या कामासाठी रुजू केलं जात आहे का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
हम्म नक्कीच. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आता शिक्षकांना अशैक्षणिक कामांपासून आता मुक्तता मिळालेली आहे. शिक्षकांची शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामे आता ठरवण्यात आली आहेत.